रामकृष्ण हरी माऊली. आपण आता pandharpur बसस्थानकावर आहोत. इथून आपण संपूर्ण pandharpur darshan करणार आहोत. सकाळची वेळ आहे. काही दुकानं उघडलेली आहेत, काही लावलेली आहेत. बघू शकता आपण आजूबाजूला प्रसादाची, छोट्या बाळांची खेळण्याची दुकानं आहेत. इथे आपल्याला गजराजाचं दर्शन झालं. हा हत्ती शेगावचा हत्ती आहे. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा हत्ती इथेच असतो. आपण आलोय आता, बघू शकता आपण चंद्रभागेच्या वाळवंटावरती आपण आलोय. किती छान असं दृश्य, छान वातावरण इथे आहे. इथे समोर आपण छोट्या खूप साऱ्या संतांची, देवांची मंदिरं आहेत. त्यामध्ये भक्त पुंडलिकाचं देखील मंदिर इथे आहे. समोर आपण बघू शकता, दिसतं समोर ते श्री संत भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे. इथे चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये छोटी छोटी दुकानं, प्रसादाची दुकानं सज्ज झालेली असतात. चंद्रभागेच्या काठावरती नाव, होड्या ह्या देखील आपल्याला चंद्रभागेमध्ये प्रवास करण्यासाठी सज्ज झालेले असतात. इथे आंघोळी करून आपण आता दर्शनाला जाणार आहोत. आपण बघू शकता खूप वर्दळ गर्दी लोकांची या ठिकाणी असते. लहान लहान थोरापासून तर मोठ्यांपर्यंत, बालकापासून वृद्धांपर्यंत सगळी लोक इथं आपल्याला बघायला मिळतात. असं म्हणतात की पंढरी हे आपलं माहेर असतं. आपण आता आंघोळ करून दर्शनाला जाणार आहोत. मोठ्या उत्साहाने लोकांची गर्दी इथे असते. आपण आता दर्शन करून गजानन महाराज मठाकडे निघालेलो आहोत. तर इथे दर्शन करताना मला व्हिडिओ शूटिंग काढता आलं नाही, मोबाईल अलाउड नव्हता, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. इथे आपण बघू शकता परत एकदा गजराजाचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. मोठ्या थाटामध्ये बघा, माणसाच्या गर्दीमध्ये मोठ्या थाटामध्ये गजराज म्हणजे हत्ती चालत आहे. त्यावर विराजमान कुणीतरी महापुरुष बसलेले आहेत. त्यांना घेऊन मोठ्या थाटामाटामध्ये आपले पाऊल टाकत हत्ती चाललेला आहे. इथे आपण आता गोपाळपुरा या ठिकाणी आलेलो आहोत. मंदिरापासून, पांडुरंगाच्या मंदिरापासून 2 किलोमीटर अंतरावर गोपाळपुरा हे ठिकाण आहे. असं म्हणतात या ठिकाणी बाळकृष्ण यांनी खूप साऱ्या लीला केलेल्या आहेत. हे ठिकाण थोडं उंचावर असल्यामुळे वरती चालत जावं लागतं. बघू शकता आपण मंदिराच्या परिसरामध्ये आता आहोत. जुन्या काळातील दगडांच्या कलाकृतीमध्ये हे बांधकाम केलेलं आहे. या ठिकाणी देखील भगवान श्रीकृष्णाचे दर्शन घेण्यासाठी मोठी दर्शनबारी लागलेली आहे आणि इथे लहान थोर वृद्ध फुगडी खेळताना आपल्याला दिसतात. बघा, आमचा ज्ञाना देखील या ठिकाणी फुगडी खेळण्याचा प्रयत्न करतोय. इथे आपण थोडी विश्रांती घेऊन आपण आता आलोय विष्णुपदावर. विष्णुपद हे ठिकाण मंदिरापासून देखील 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी श्री संत जनाबाई यांचं मंदिर आहे. इथे आपण दर्शन घेणार आहोत. लोकांचं खूप गर्दी दर्शनासाठी. सोहाचे पाणी झालेले ठिकाण या ठिकाणी आहे. श्री संत जनाबाईला त्या काळामध्ये ही जागा भेट म्हणून दिली गेली होती.
तिथून दर्शन घेऊन आपण आता थेट विष्णुपद या ठिकाणी निघालेलो आहोत. निसर्गमय वातावरण या ठिकाणी आहे. किती सुंदर असं दृश्य, दोन्ही बाजूनी चंद्रभागा तुडुंब भरलेली, तर पाण्याच्या पातळीवर लहान लहान होड्या, नौका, मोठ्या मोठ्या नाव तरंग घेत असतात. त्या तरंगणारे नावाने चंद्रभागेचं रूप खुलून दिसतं. किती छान असं दृश्य, छान असं वातावरण, निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आहे. आपण आता विष्णुपद या मंदिराच्या गाभ्यामध्ये आपण आहोत. असं म्हणतात मार्गशीर्ष महिन्यामध्ये देव देवळातून या ठिकाणी येत असतो, त्यामुळे इथे दर्शन घेण्याची घाई, दर्शन घेण्याची आवड सगळ्यांनाच असते. इथे नतमस्तक झाल्यावर संपूर्ण पंढरी दर्शन झाल्यासारखं झाल्याचं समाधान या ठिकाणी होतं. आपण आता होडीमध्ये विराजमान होऊन चंद्रभागेच्या पाण्यावरती तरंगत आहोत. बघा किती छान दृश्य असं दिसत आहे. संत गतीनं चाललेलं झुळझुळ चंद्रभागेचं पाणी, त्यावरती सूर्याची पडलेली किरण, एक छान असं वातावरण निर्माण केलंय. ही होडी श्री नारायण मुनीचं मंदिर या ठिकाणी पाण्यामध्ये आपण समोर बघू शकता. पाण्यामध्ये श्री नारायण मुनीचं मंदिर आहे. त्या मंदिराला प्रदक्षिणा घालून होडी परत फिरते, माघारी फिरते. आपण स्वर्गामध्ये आहो का काय याची जाणीव आपल्याला इथे होते.
चला आपण आता आलोय कैकाडी महाराज यांच्या मठामध्ये. तर मित्रांनो, ही कैकाडी महाराजांच्या मठाची मुख्य द्वार आहे, मोठी कमान आहे. आतमध्ये मी तुम्हाला व्हिडिओ शूट करून किंवा व्हिडिओ दाखवू शकणार नाही, त्याबद्दल खेद दिलगिरी व्यक्त करतो. इथे आम्ही आमच्या चपला वगैरे, बूट वगैरे, शूज वगैरे ठेवून दिल्यात आणि आतमध्ये प्रवेश केला. इथे त्यानंतर आपण आलोय द्वारकाधीश या मंदिरामध्ये. विठ्ठलांच्या मंदिरापासून चंद्रभागेकडे जाताना द्वारकाधीशांचं मंदिर लागतं. इथे आम्ही दर्शनासाठी मंदिराच्या गावामध्ये जात आहे. या ठिकाणी देखील शूटिंग करायला अलाउड नसल्यामुळे मला काही आतमध्ये शूट करता आलं नाही. आपण आता आलोय हरिहरा नाही भेद, म्हणजेच महादेव आणि विष्णूमध्ये कुठल्याही प्रकारचा भेद नाही असं यातून आपल्याला कळून येतं. आपण आता तनपुरी महाराजांच्या मठामध्ये आहोत. या ठिकाणी राहण्याची देखील उत्तम सोय आहे. आपण बघू शकता, खूप छान देखणं असं मंदिराचं द्वार आहे. या ठिकाणी देखील रम्यमय वातावरण असल्यामुळे आम्ही तिथे थोडी विश्रांती घेऊन आता बाहेर शॉपिंग करण्यासाठी बाहेर पडलोय. या ठिकाणी रात्रीचं दृश्य आपण बघू शकता. या ठिकाणी श्री शिवाजी महाराजांचा पुतळा, घोड्यावरती शिवाजी महाराज चंद्रभागाच्या वाळवंटावरती रात्रीला काळोखामध्ये आपण बघू शकता असं वातावरण दिसतं. सर्व सर्व ठिकाणी झगमग झगमग असं वातावरण. रात्रीचे जवळपास 9-9:30 वाजलेले आहेत. तर मंडळी, ज्या ठिकाणी रूम घेतली होती त्या ठिकाणचं महाराजांचा मठ, श्री गजानन महाराजांचा मठ या ठिकाणी आता आपण आहोत. इथे वारकऱ्यांचा पुतळा विराजमान आहे. सुंदर असा कमानीच्या समोरासमोर पुतळा विराजमान आहे. सुंदर असे दृश्य या ठिकाणी आहे. आपण आता श्रीराम मंदिर या ठिकाणी श्रीरामाच्या दर्शनासाठी जाणार आहोत. आपण बघू शकता खूप सुंदर असं छोटंसं पण सुंदर असं राम मंदिर या ठिकाणी श्री गजानन महाराजांच्या मठामध्ये विराजमान आहे. येथे दर्शन घेऊन आपण लगेचच गजानन महाराजांच्या मंदिराकडे प्रस्थान करतोय. आपण बघू शकता ज्ञानाला सुद्धा दर्शनाची आवड लागली आहे, पुढे पुढे पळतोय. हे आहे श्री गजानन महाराज यांचं मंदिर. तिथे दर्शन घेऊन आता आम्ही तिथून बाहेर पडलोय. तर मंडळी, खूप छान असं अनुभव, खूप छान असा प्रवास, डोळ्याचे पारणं फिरणारे दृश्य या ठिकाणी आम्ही अनुभवले आहेत. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला यापुढेही घेऊन येणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. चला तर मंडळी, इथेच थांबूया, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.